नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बाहेर विकत मिळतात तसे आतपर्यंत कुरकुरीत खमंग चटपटीत असे मूगडाळीचे भजी बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. त्यासाठी लागणारं साहित्य मूगडाळ, हळद, जिरे, हिरवी मिरची, कोथिंबीर, ओवा, कांदा, आले आणि लसूण. मुगाची भजी बनवण्यासाठी मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. पिवळी मुगाची डाळ आहे. ती आपण आता स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घेऊया. डाळ मी ही धुवून घेतलेली आहे. मी आता दीड तासासाठी भिजत ठेवणार आहे. तुम्हाला जर लवकर भजी पाहिजे असतील तर तुम्ही गरम पाण्यामध्ये भिजवा. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये डाळ भिजते. डाळ आपली भिजलेली आहे. आता आपण ती मिक्सरमध्ये भांड्यात टाकून बारीक करणार आहे. अशा प्रकारे हे मी मुगाची डाळ बारीक केलेली आहे. थोडी जाडसरच अशी राहिली तरी चालते, कारण मी बिन पाणी घालता हे बारीक केलेलं आहे. आता मी दुसराही अशाच प्रकारे राहिलेली डाळ बारीक करून घेणार आहे. मध्ये आधी मिक्सर बंद चालू करून असे चमच्याने असे वरती खाली डाळ करून पूर्ण मिक्स मिश्रण हे असं बारीक करून घ्यायचं. मुगाची डाळ आपली पूर्ण वाटून झालेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि हे पूर्ण मिश्रण असं हाताने पूर्ण असं फिरवून घेऊया. हे मिश्रण चांगलं व्यवस्थित फेटून घ्या. व्यवस्थित फेटून घेतल्यामुळे ह्याच्यात सोडा आणि इनो टाकायची गरज लागत नाही आणि भजीही एकदम जाळीदार होतात. आपण थोडेसे जिरे आणि थोडासा ओवा खलबत्त्यामध्ये असा जाडसर बारीक करून घेणार आहे. आपण मुगाची डाळीची भजी बनवण्यासाठी एक मोठा मी कांदा घेतलाय. पाच सात लसणाच्या पाकळ्या मी कापून घेतलेत. एक इंच आलं घेतले खिसून, पाच मिरच्या घेतलेत हिरव्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आणि धना पावडर मी थोडीशी घेतली आणि खलबत्त्यामध्ये कुटलेला जाडसर मसाला. आपण आता ह्याच्यामध्ये कापलेला कांदा टाकूया, लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे सर्व मिक्स करून घेऊया.
मिक्स करून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये धना पावडर टाकूया आणि बारीक केलेला ओवा आणि जिऱ्याचं मिश्रण. आता आपल्याला ह्याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे आणि थोडीशी हळद. आपलं हे मिश्रण असं घट्टसर असं तयार झालेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. असे एकदम छोटे छोटे असे बारीक सांडग्यासारखे भजे घालायचे, जास्त मोठे नाही घालायचे, म्हणजे चांगले क्रिस्पी होतात. आपण आता हे भजी परतून घेऊया. हे बघा आपल्या भज्याला किती कलरही सुंदर आलेला आहे आणि क्रिस्पीही झालेले आहेत. असे गोल्डन होईपर्यंत भाजून घ्या. आपले मूग डाळीचे भजी तयार झालेले आहेत. असे वरून कुरकुरीत व आतून जाळीदार भजी खूप छान लागतात. हे भजी तर नक्की करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.